नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त इंगळी येथील संघर्ष फाउंडेशनने जपली सामाजिक बांधिलकी. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनानिमित्त एक सामाजिक बांधिलकी जपत संघर्ष फाउंडेशन इंगळी यांच्या वतीने मातोश्री वृद्धाश्रम कोल्हापूर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. सोबतच लेखक जगदीश मोहोळ यांचे जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक देखील भेट म्हणून देण्यात आले. तसेच संघर्ष फाउंडेशन यांनी येणाऱ्या काळामध्ये याच पद्धतीने सिद्धाई महिला मंडळ ट्रस्ट संचलित मातोश्री वृद्धाश्रम कोल्हापूर यांना वेळोवेळी मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी उपस्थित मान्यवर माजी उपसरपंच प्रशांत कुमार कांबळे, मातोश्री वृद्धाश्रमच्या अध्यक्षा वैशाली राजशेखर, प्रकाश कांबळे, सुभाष कांबळे, तानाजी शिंगे, शशांक कांबळे, ऋषिकेश कांबळे, अतुल कांबळे, उमेश गौंडी, हर्षल कांबळे, सागर कांबळे, सुशांत कांबळे, निशांत कांबळे, आदिनाथ कांबळे, प्रताप कांबळे, ओमकार कांबळे, प्रणव कांबळे, सम्राट कांबळे, प्रथमेश कांबळे, सूर्यप्रभा चिटणीस, मातोश्री वृद्धाश्रमच्या अध्यक्षा वैशाली राजशेखर इत्यादी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.